भाजपा स्थापना दिवस साजरा. भोकरदन शहरातील भाजप कार्यालयामध्ये भाजपा स्थापना दिवस आज साजरा करण्यात आला असून यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार संतोष दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे. तर यावेळी भोकरदन शहरातील व तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की अनेक वडीलधाऱ्यांनी, अनेकांनी पक्षासाठी बलिदान दिलं. श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयाल उपाध्याय असतील, त्यांच्यापासून तर अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी सारख्या व्यक्तींनी आपलं पूर्ण आयुष्य पक्षासाठी घालवलं. आणि तेव्हापासून, जनसंघापासून तर आज तारखेपर्यंत ज्यांचा आपण आत्ता या वडीलधाऱ्यांचा सत्कार केला, त्यांनी सुद्धा अहोरात्र पक्षासाठी काम केलं, ते डगमगले नाही. दादा निवडून आले 90ला, पण सरकार नव्हतं. 95ला आले, त्यावेळेला राज्यात होतं, केंद्रात नव्हतं. 99ला आले, राज्यात नव्हतं, केंद्रात होतं. 4ला राज्यात नव्हतं. अशा या 2009लाही सरकार नव्हतं, पण प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कार्यकर्ता हा डगमगला नाही. आज या तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे की मधल्या काळात 12 वर्ष आपल्याकडे सत्ता नव्हती, आमदार या तालुक्यात आपले नव्हते, त्याचबरोबर राज्यात आणि केंद्रात सरकार नव्हतं. परंतु मला सत्तेचा फायदा घ्यायचा आहे, मला भाजप सोडायची आहे, असा एकही कार्यकर्ता त्या ठिकाणी पक्ष सोडून बाहेर गेला नाही. हे निश्चितपणे आमच्यासाठी सांगायला स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी म्हणून ही जी काही गाठ कार्यकर्त्याची आणि पक्षाची, हे जे काही ऋणानुबंध आहे, ही अशीच अतूट राहिली पाहिजे. यासाठी तुम्हाला आम्हाला अतिशय चांगलं काम या तालुक्यामध्ये उभं करावं लागणार आहे. आणि हे निश्चितपणे आजपर्यंत तुम्ही सर्वजण करत आलेला आहात. स्थापना दिवसाच्या मी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना आपण आज हे लाभार्थी असतील, तळागाळातला माणूस असेल, ज्यांच्यापर्यंत आज मोदीजी घराघरापर्यंत योजनेच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. जसं दादा सांगतात की बाबा 1 रुपया केंद्रातून टाकला की 5 पैसे सुद्धा गरिबाच्या हातात पडत नसायची अशी अवस्था होती. पण डिजिटलायझेशन झालं, DBT झालं, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट तुमचे खाते उघडण्यात आले आणि त्याच्यावर गोरगरिबांच्या खात्यात PM किसान सारख्या योजना जायला लागल्या. ही परिस्थिती ही आत्ताच्या काळामध्ये मोदीजींच्याच माध्यमातून निर्माण झालेली आहे. आणि म्हणून कोणी येऊ द्या, वातावरण हा सामान्य जो माणूस आहे हा अंडर करंट आहे. पहिल्या 14च्या लोकसभेला असंच आम्ही सगळे बसलो.